मुंबई - नागपूर जाणाऱ्या महामार्गाचे चौपदरीकरण झाल्यापासून सातत्याने रस्त्यावर खड्डे पडत असून या ठिकाणी अपघातांचे प्रमाण वाढले असून आतापर्यंत 3 नागरिकांना आपला जीव गमवावा लागला आहे. विशिष्ट ठिकाणी तसेच विशिष्ट पाण्याचा निचरा होत नसल्याने वाहन चालकांची कोंडी होत आहे. या चौपदरीकरणातील गंभीर चुका उघडीस आणण्यासाठी लोकप्रतिनिधी रस्त्यावर उतरले असून आणि ठेकेदाराला तातडीने ब्लॅक स्पॉट स्टडी नव्याने काम करण्याच्या सूचना या प्रसंगी जळगाव लोकसभेच्या खासदार स्मिता वाघ व आमदार सुरेश भोळे यांनी आज दिनांक 14 सप्टेंबर रोजी दुपारी 2 वाजता यावेळी दिले आहे. खासदार स्मिता वाघ यांनी राष्ट्रीय महामार्गावर वारंवार अपघात होत असल्याने लोकप्रतिनिधी व नागरिकांनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण प्रशासनावर नाराजी व्यक्त केली आहे. खासदार स्मिता वाघ, आमदार सुरेश भोळे यांच्यासह राष्ट्रीय प्राधिकरणचे अधिकारी शिवाजी पवार यांच्यासह लोकप्रतिनिधी यांनी रस्त्यावर उतरत या महामार्गाची पाहणी केली आहे.
अपघातांचं महामार्गावर प्रमाण वाढलेलं होतं. आज तुम्ही पाहणी केलेली आहे आणि नाईच्या अधिकाऱ्यांना तुम्ही या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत, काय सांगाल?
गेल्या एक महिन्यापासून आपण बघतोय की या रस्त्यावर खूप ॲक्सिडेंट झालेले, खूप लोकांचे जीव दगावलेले आहेत. तेव्हापासून तर आजपर्यंत आम्ही तोंडी सूचना देतो, मिटिंग पण घेतलेल्या आहेत, गडकरी साहेबांशी पण याच्या विषयात आपण बोलणं केलेलं आहे, पण ह्याच्या सिलसिला काही संपत नाही. शेवटी आज नईचे आणि ह्या ठिकाणचे असलेले कॉन्ट्रॅक्टर या सगळ्यांना सोबत घेऊन आम्ही पूर्ण रस्त्याची पाहणी सन्माननीय आपल्या शहराचे आमदार राजूमामा भोळे आणि आमच्या सगळ्या टीमने आणि नईची पण सगळी टीम आम्ही या रस्ता प्रत्येक स्पॉटवर या ठिकाणी व्हेरिफिकेशन केलेलं आहे. या ठिकाणी त्याच्या काही सूचना आम्ही या माध्यमातून केल्या की काही ठिकाणी नाला गेला आहे, पण तो रस्ता करताना त्या गोष्टीकडे लक्ष गेलेलं नाही त्यांचं, त्यामुळे तो रस्ता टिकत नाही आहे. पण मला वाटतं पुलावर वेगळी समस्या आहे, पाणी जाण्यासाठी जे काही पाईप सोडलेले ते वर आहेत आणि रस्ता खाली आहे, त्यामुळे ह्या गोष्टी त्या माध्यमातून ज्या चुकलेल्या आहेत त्या सगळ्या दुरुस्त करण्याचा आता त्यांनी सांगितलेलं आहे. नुसती डागडुजी करून चालणार नाही, तर पूर्ण रस्ता तोडून त्याच्यावर नवीन काम करून त्याच्यानंतरच त्यांचं बिल अदा करावं ही सूचना केलेली आहे. कंपनीला मी ब्लॅकलिस्टेड करायला सांगितलं आहे, ही दुरुस्ती जर नाही झाली तर कंपनीला आम्ही ब्लॅकलिस्टेड करणार आणि नाही झालं तर मी खासदार येणार तर मीच आंदोलन या ठिकाणी बसणार असं त्यांना स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत. मामान आम्ही पूर्ण रस्त्याची या ठिकाणी पाहणी केलेली आहे, सगळ्या सूचना या ठिकाणी केलेल्या आहेत. आमचे प्रोजेक्टचे जे डायरेक्टर आहे पवार आणि पूर्ण टीम, झेंडू कंपनीचे मॅनेजर हे सगळे घेऊन आता या ठिकाणी मी पूर्णपणे एक एक स्पॉट आम्ही व्हेरिफिकेशन करतोय. यामध्ये कुठल्याही कामामध्ये हलगर्जी केली जाणार नाही या स्पष्ट सूचना या ठिकाणी आता केलेल्या आहेत.
हे काम केव्हा चालू होणार आणि कितीपर्यंत त्यांना अल्टिमेटम?
आत्ता गणपती आहे, गणपतीचं विसर्जन झालं की त्याच्या दुसऱ्या दिवशी हे काम सुरू करणार असा त्यांना आपण शब्द दिलेला आहे. त्यांचं म्हणणं की 10-12 दिवसात काम पूर्ण करून, मी त्यांना म्हटलं की महिनाभर घ्या, पण कामामध्ये नुसतंच ठिगळ लावून काम करू नका. जिथं खरोखर रस्ता जर पूर्ण तोडायची वेळ तर रस्ता तोडा, खाली पिचिंग करायचं असेल तर ते पिचिंग करा, पण काम पूर्ण करूनच आता हा रस्ता तोडा, कारण याच्या आत्तापर्यंत 3-3 वेळा दुरुस्ती झालेली आहे. दुरुस्ती करून रस्ता टिकत नाही, त्याची कारणं वेगळी, टेक्निकल विषय भरपूर आहे याच्यामध्ये की त्याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे.
थूक लावून काम कॉन्ट्रॅक्टरने केलं हे सरळ या ठिकाणी दिसतंय. पूर्वी काय झालं हे आम्ही सांगू शकणार नाही, पण आता मात्र पुढचं जे काम आहे ते आम्हाला त्याप्रमाणेच झालेलं पाहिजे अशा स्पष्ट सूचना या ठिकाणी केलेल्या आहे.
अपघात झाल्यानंतरच नाही प्रशासनाला जाग येते, तत्काळ खड्डे बुजवण्यात येतात.
बघा, ॲक्सिडेंट होणं आणि एखाद्या घरातली व्यक्ती जाणं हा अतिशय मनाला त्रासदायक आणि क्लेशकारक घटना आहे. पण मला असं वाटतं की खासदार झाल्यानंतर आतापर्यंत महिनाभरात जे काही ॲक्सिडेंट झाले तर प्रत्येक ॲक्सिडेंटच्या बद्दल आम्ही त्यांच्याशी बोलतो, पण त्या कामामध्ये इम्प्लिमेंट होत नाही आहे. मला वाटतं पालकमंत्री आणि मामा यांनी सुद्धा या ठिकाणी मिटिंग घेतली आहे, स्पष्ट सूचना केल्या आहे, पण त्याच्यानंतरही त्यांची कार्यवाही पूर्ण झालेली दिसत नाही आहे. एक खड्डा बुजवतात, दुसरा सोडतायत. म्हणून आज प्रत्यक्ष स्पॉटवर आम्ही येण्याचं कारणच हे आहे की आता आम्हाला असं काम नको, तर आम्हाला पाहिजे त्या पद्धतीने आम्हाला हे काम झालं पाहिजे. म्हणून या ठिकाणी आम्ही प्रत्यक्ष स्पॉटवर आता या ठिकाणी फिरतो.